शांतीगिरीजी महाराजांच्या वतीने शहरात मतदार जनजागृती रॅली, हजारोंच्या संख्येने मोटरसायकल स्वारांचा सहभाग. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील विविध भागातून हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मतदान जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. रॅलीत हजारो मोटरसायकलस्वार सहभागी झाले होते. नागरिकांच्या वतीने महाराजांचे जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले. नाशिक शहरातील विविध भागात रॅली काढण्यात आली. रामकुंड येथे शांतीगिरीजी महाराजांच्या शुभहस्ते ब्रह्मावृंदांच्या मंत्रघोषात गंगापूजन संपन्न झाले. गंगा आरती व श्री जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या महाआरतीने तसेच प्रदोष पर्वकालावर सत्संग नामजप होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी मतदार जनजागृती व्हावी यासाठी महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या वतीने मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीत हजारो मोटरसायकल स्वारांनी उपस्थिती लावली. प्रत्येक मोटरसायकलवर धर्मध्वज, एक बॅनर, त्यावर मतदार राजा जागा हो, शंभर टक्के मतदान झालेच पाहिजे, सत्पात्री मतदान करा, लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा, चांगल्या व्यक्तींनी राजकारणात यावे यासह विविध बोधात्मक बॅनर लावण्यात आले होते. शहरातील चौका चौकात शांतीगिरीजी महाराजांचे पुष्पहार पुष्पगुच्छ देऊन नागरिकांनी पूजन केले. तसेच फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत करण्यात आले. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन स्वामी शांतीगिरीजी महाराज व जयबाबाजी भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले. नाशिक तेज डिजिटलसाठी अमर आढाव, नाशिक.